माझा फोन आला अजून. हॅलो.
हॅलो.
हां, कोण बोलतंय?
चिकट करालवाले का? चिकट.
हां, कोण कोण बोलतंय?
आम्हाला कराल पाहिजे होतं.
हां, देऊया की. हाय करायला आपल्याकडे. कसलं पाहिजे करायला तुम्हाला?
कराल आणि वाळू पाहिजे होती.
करायला आणि वाळू का हो?
आम्ही रस्ता घेतला आहे 750 किलोमीटर.
750 किलोमीटर? बापरे, इथनं नागपूर एवढा?
हां.
बर.
त्यासाठी आम्हाला ते रस्ता बनवायसाठी कराल आणि वाळू पाहिजे, मिक्स करायचं आहे.
बर, देऊया की. किती खेपा पाहिजे त्या?
आम्हाला 500 खेपा, 500 बैलगाड्या कराल आणि 900 बैलगाड्या कराल ये वाळू.
बर.
एवढे पाहिजे.
अहो, तुम्ही कुठल्या जगात वावरताय सध्या हो? अहो, इथं आता सध्या टिप्परनं, हायवानं, विमानानं, हेलिकॉप्टरनं वाळू करायला वाट लागले आणि तुम्ही बैलगाड्या म्हणताय. बैलगाड्या कुठले शक्य आहे सांगा बरोबर.
अहो, आम्हाला बैलगाड्यानंच पाहिजे.
अहो.
ट्रॅक्टरला, टिप्परला आता परमिशन नाही ना.
बर, बैलगाड्याच परमिशन आहे म्हणून पाहिजे काय?
हां, बैलगाडीसाठी पाहिजे आम्हाला.
बर, ठीक आहे, देऊया करायला देऊया, चालतंय. हां, पुढं बोला.
मग कवा टाकचाल आम्हाला?
काम कधी चालू करणार आहे तुम्ही?
काम करणार आहे 2-4 दिवसात चालू.
कुठल्या फंडातनं घेतले का मग?
आम्ही कोतवाल फंडातनं काम घेतले.
कोतवाल फंडातनं?
हम्म.
असला कसला फंड कुठनं आणलाय?
अहो, ही नवीन फंड आहे. नवीन फंडाने आता नवीन सरकार आले ना.
बर, कोण बोलतंय? बर, बोला हा.
त्या फंडातनं घेतलाय कोतवाल फंडातनं.
बर.
त्यासाठी आम्हाला पाहिजे.
बर, देऊया की, पुढं बोला हा.
आणि पाणी मारायसाठी हेलिकॉप्टर.
पाणी मारायसाठी लोक ड्रोन मारते ते, तुम्ही हेलिकॉप्टर कसं काय मारायला लागला?
हेलिकॉप्टरनं मारायचं आम्हाला.
बर, देतो, हेलिकॉप्टर बी आहे आपल्याकडे, चला.
आणि रोलिंगसाठी आम्हाला हे डोजर पाहिजे.
बर.
हां.
रोलिंगसाठी डोजर, पाणी मारायला काय अवघड काम आहे बाबा तुमचं.
अहो, त्याशिवाय रस्ता जाम होणार नाही ना.
बर, जाम करू रस्ता तुमचा. हां, पुढं बोला.
रस्ता घटमुट आणि चांगला, गाड्या घसाघस घसरल्या पाहिजे त्या त्या रस्त्यावर.
अहो, तुम्ही माणसं मारताय का मग?
अहो, माणसं मारायला कशाला? आता आमची हे आहे ना तिथंच.
काय आहे तुमचं? तुम्ही माणसं मारायची काय परमिशन बिर्मिशन काढले काय?
समेशन आहे तर तो आमचा दवाखाना आहे ना.
समस्या आहे का स्मशानभूमी?
स्मशानभूमी.
बर, स्मशानभूमीपाशी दवाखाना तुमच्या बाण लावला होता का?
आमचं गाव काय तुम्हाला बारकं वाटलं काय?
बर, म्हणजे मशानभूमी शेजारी गावच आहे तुमच्या?
फुल गाव आहे ती.
फुल.
कमीत कमी एक 100 वस्ती असेल.
बर, स्मशानभूमीला चिटकून.
चिटकून इतकं मोठं गाव आहे आमचं.
अहो, मग तुम्हाला लय चांगलं आहे राव, मेल्यावर काय गरजच नाही लांब जायची, लगेचच न्यायला येतंय.
अहो, शक्यतो मरतच नाही ही रस्ता आम्ही बनवला ना, माणसंच मरायची अडचण येत नाही.
तुम्ही म्हणताय मरत नाही ते. अहो, करलावर जर रस्त्यावर करायला टाकलं तर घसरून पडेल का नाही सांगा बरं बघू.
अहो वाळू आणि कराल मिक्स केलं ना ते बरोबर ऑटोमॅटिक फिट बसते.
तुमच्या बाण रस्ता केलता असला, तुम्हाला करायचं ते करा जावा, आम्ही नाही देत तुम्हाला वाळून करायला.
अहो आणि डोजरनं आपल्याला ते हे करायचं नाही, रोलिंग करायचं आहे.
अहो, रोलिंग करा, सगळं करा, पण मस्त माणसं पडल्यावर पण आमच्या नावावर खडं फोडतील लोक.
ते रस्ता आम्ही घेतलाय, तुमचा काय संबंध येतोय त्यात?
नाही बाबा, असलं नाही होत आम्हाला नाही चालत असलं.
मालक मी आहे ना त्या रस्त्याचा,
माणसं मेलेल त्यांची जबाबदारी. हिमा उतरला का माणसांचा? गावाचा हिमा उतरा सगळ्या.
उतरतो ना मी.
हा उतरा, हिमा उतरा आणि माणसं मारत बसा आणि तुम्ही नॉमिनी लावा आणि पैसे घ्या आणि व्हा मोठं.
तसं होऊच शकत नाही ना, तसं होणारच नाही.
बर
माणसं मेली जर बघतो ना आमचा आम्ही,
बर, पुढं बोला, पुढं बोला. हां ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, आम्ही देऊन टाकू, आमचं काय नाही बाबा, आमच्याकडून काही नाही.
त्याशिवाय आमचं ते करायला आणि वाळू असल्याशिवाय ते आमचं पेमेंटच निघू शकत नाही मोरलं.
अहो मालक, तुम्ही कराल आणि वाळू मिक्स करून रस्ता बनवताय, मान्य आहे, सगळं खरं आहे आम्हाला. मला सांगा, पाऊस पडल्यावर वाळू राहील का रस्त्यावर?
अहो त्यासाठीच रस्ता बनवायचा आहे.
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, माणसाने इकडं तिकडं तिकडं इकडं येऊच नाही.
फक्त ज्या टायमाला रस्ता करतोय त्या टायमाला माणसं उन्हाळ्यात येऊ शकते ती, फक्त पाऊस पडला इकडली तकडं तकडली इकडं, ह्या पद्धतीचा रस्ता बनवायला आपले बिल काढवतोर.
बर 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 बर
बिल काढलं का त्यांचं ती काय करायची करतील ठरवतील.
बर. अहो ही काय बरोबर नाही पद्धत राव तुमची.
अहो हीच आमची पद्धत बरोबर आहे, आम्हाला त्या पद्धतीने सरकारनं रस्ता करायला सांगितलं आहे.
बर बर, पुढलं तर आम्ही देतो तुम्हाला कराल पाणी ड्रोन, तुम्हाला कशानं मारा, विमान हेलिकॉप्टरनं मारा, कशानं मारायचं त्यानं मारा. पण एक तुमची चूक झाली बघा मालक.
बोलाय काय चूक आहे ती समजावं घ्या आम्हाला.
अहो तुम्हाला कोणाला फोन लावायचा आहे?
आम्हाला चिकट कराल वाले.
अहो आम्ही चिकट नव, आम्ही तिखट पण नाही चिकट बी नाही, तुम्ही कोणाला फोन लावलाय?
अहो चिकट कराल वालेच नंबर आहे ना हे.
नाही नाही नाही, ही Wrong Number आहे.
मग तुम्ही आधी बोलला का?
काय बोलायचं आहे तुम्हाला आधी? अहो का कोणा तुमचा फोन आला तर आमचा कोणाचा फोन आहे काय आहे बघितलं पाहिजे का डायरेक्ट तुम्हाला Wrong Number म्हणून सांगू?
अहो तुम्ही आधी बोलायचं नाही का आम्ही करायला वाले नाव वाळूवाले नाव, आम्ही वाळू टाकत नाही.
अहो तुम्ही लय अतिशहाणा आहे. तुमच्या बाण रस्ता असता बनवला असता का? करलाचा रस्ता कराल वा रस्त्यात कराल वाळू असं कट टाकून रस्ता जर बनवलं तर तुम्हाला लोक चपल्या मारतील त्या घाणीत बुडवून.
अहो आपल्याला नॅशनल हायवे बनवायचा आहे ते.
तुमच्या बाण बनवताय नॅशनल हायवे, तुम्हाला तुमच्या घरापुढचा रस्ता बनवायचा आहे का बघा.
अहो त्याहून अशी मोठ्या मोठ्या गाड्या गेल्या पाहिजे त्या, रेल्वे, विमान, हेलिकॉप्टर.
ठेवा. अहो, रेल्वे विमान, रेल्वेला रस्ता असतो काय? काय येड्यात काढायला लागला तुम्ही? ठेवा, तुम्ही आम्हाला येड्यात काढायला लागलाय.
अहो रेल्वे आमच्या जाते ना आमच्या राज्यात.
जाते तुमच्या बाणच गेलते. ठेवा फोन. तुम्हाला कुणाच्या कुठल्या बिल्डरला फोन लावायचा आहे त्याला फोन लावा, वाळूवाल्याला, वाहनवाल्याला. आम्हाला काय फोन लावू नका, आम्ही Wrong Number आहे. आम्ही जवळजवळ बघा तुमच्यापासून तुमचं गाव तुम्ही म्हणताय कुठलं?
आमचं गाव नाशिक.
नाशिक. आम्ही लातूरमधनं बोलतोय, 200-300 किलोमीटर अंतर आहे.
मग त्या टायमाला तुम्ही बोलला का हे लातूरला फोन लागला, ह्याला फोन लागला?
ठेवा ठेवा ठेवा, लय शान आहे तुमच्या बाण रस्त्यावर करायला वाळू टाकून रस्ता बनवते.
त्याशिवाय आमचं पेमेंट निघत नाही ना ते.
होय होय होय, ठेवा ठेवा, पेमेंट काढा.
मग पहिले तुम्हाला बोलता येत नाही का ही Wrong Number आहे, ती Wrong Number आहे, असं तसं.
तुमचं पेमेंट काढा आणि व्हा मोठं मारा लोक. लायसन काढल्या का काय तुम्ही?
लायसन कशाला काढायला लागते? ह्याला लायसन काढायला लागते माणसं मारायला?
ठेवा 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 फोन, ठेवा फोन, ठेवा. शान होऊ नका.
हा,
तुम्हाला काय करायचं तिकडे करा, जावा जावा. आम्ही असल्या पापात सहभागी होणार नाही.
माणसं मारायची लायसन नाही आमच्याकड.
तुम्ही मारत बसा, काढत बसा, काय करायचं ते करा, जावा. आम्ही काय तुम्हाला देणार नाही. फोन ठेवा.
त्यांचं ती बघतील ना लायसन काढायची ना काढायची ते.